नववा आंतरराष्ट्रीय अबॅकस व वैदिक मॅथ स्पर्धेमध्ये अकोट येथील इन्स्पायर अबॅकस व वैदिक मॅथ या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी अकोटच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. आंतरराष्ट्रीय स्तरावर तिसऱ्या लेव्हलमध्ये पार्थ भावेश ओझा, राजनंदन नांदुरकर, कृष्णा मनमीत पखान, तर पहिल्या लेव्हलमध्ये राज दिनेश बोचे याने प्रथम मेरिट येण्याचा मान पटकवला. तर कृतिका हरीश टावरी, आदित्य निलेश सावरकर, आराध्या अमोल ओईंबे, कान्हा प्रफुल्ल सुकलकार हे तृतीय क्रमांक मेरिट मानकरी ठरले. तसेच लक्ष बिपिन टावरी, आरुषी देवानंद झाडे, पार्थ पंकज टावरी, तनिष्क आशिष लड्ढा, आर्या प्रवीण बनसोडे, भाविक भगवान लांडगे, विनीत हर्षद बेरड, अवंती राजेश भुसकट, रुद्रेश सुनील भगत हे पहिल्या 50 मध्ये गुणवत्तेत आले. स्पर्धेत कॅनडा, ऑस्ट्रेलियासह एकूण 3000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तसेच इन्स्पायर इन्स्टिट्यूटचे संचालक प्रवीण बनसोड व शिक्षिका प्रीती बनसोड यांना बेस्ट टीचर अवॉर्ड प्रदान करण्यात आला. या सोहळ्यामध्ये विशेष अतिथी म्हणून बिर्ला ग्रुपचे पुष्पा चंदेल, रुची शहा, श्रीमंत योगी एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष सुधीरजी वाकोडे, उपाध्यक्ष आशिषजी भोंगाडे, प्राचार्य श्रीमती माला पांडे यांच्या उपस्थितीत पार पडला. अकोला जिल्हा प्रतिनिधी संजय क्षीरसागर, Shivshahi News, अकोट.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.